मित्रो नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये गरुड पुराणातील मृत्यूनंतर दहा दिवसातील विधी बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच धार्मिक व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हरिओम तत्सत. मित्रो, भगवान गरुडाला म्हणाले, जेव्हा मनुष्य मरण पावतो तेव्हा त्याचे मस्तक दक्षिणेकडे करून झोपवावे व भूमी गाय गाईच्या शेणाने सारवून व अंगावर तुळशीपत्र पसरून मुखामध्ये सोने ठेवावे. मग तिरडीवर ठेवून स्मशानात आणावे. एकीकडे पुत्र बंधू यापैकी कोणीतरी पिंड घ्यावा. तेथे चिता रचून त्यावर प्रेत ठेवावे आणि त्याच्या मुखात मंत्रोच्चार करून तूप टाकावे व इतर सर्व उपचार करून प्रेतावरील वस्त्रे काढून टाकून अग्नी द्यावा व दक्षिणेकडे तोंड करून बोंब ठोकावी व म्हणावे, येथे तू जन्माला आला आणि आता तू स्वर्गलोकाला जाशील, तरी तू तरी आता ही आहुती घे. अग्नी पूर्ण शांत झाल्यावर सावडून अस्थि गोळा करा. अस्थि गोळा करून तीर्थात विसर्जन कराव्या अथवा जमिनीत पुरून त्यावर मंदिर बांधावे. नंतर तिलांजली देऊन व स्म स्नान करून घरी परत यावे. नंतरचे सर्व विधी जो अग्नी देतो त्यानेच करायचे असतात. ते विधी झाले नाही तर प्रेतच नष्ट झाले नाही तर प्रेतत्व नष्ट होत नाही. पहिल्या दिवशी घरात अन्न शिजवू नये. त्या तेरा दिवसात जीवात्म्याला फार कष्ट होतात. दहा दिवसपर्यंत दिलेल्या पिंडापासून प्रेताला पुन्हा देह मिळतो व यमदूत जीव घेऊन ताबडतोब त्याच्या घरी जातो. मग यमराजाशी विचारून पुन्हा भूतलावावर जीवाला घेऊन येतो व तेरा दिवस दरवाजाजवळ ठेवतो. तेव्हा तो जीव फार कष्टी होतो. तो गेल्यामुळे चौकडे हाहाकार उठलेला असतो. घरातील भाऊ, पत्नी, मुले, मुली त्यांच्या विरहाने रडत असतात. नातेवाईक, आप्तजन सर्व रडत असतात. त्या जीवां त्या सर्वांना जीव पाहतो, त्याला अतिशय दुःख होते. त्याचे भोजन ठेवलेले असते, परंतु सर्व रडत असताना त्याला जेवण करावेसे वाटत नाही. त्यासाठी जे आप्त लोक आहेत त्यांनी काही वेळा का होईना रडू नये. आपल्या ऐपतीप्रमाणे पहिल्या दिवशी श्राद्ध करावे. दहन संस्कार न केलेल्याचा विधी जमिनीवर करावा आणि ज्याचे दहन केले त्याचा पिंड दर्भावर ठेवावा. तेथे पहिला पिंड ठेवला तेथेच सर्व पिंड ठेवावे. मग देहरूप पिंड तयार होतो. मग तो चांगल्या रीतीने मरो अथवा दुर्गतीने मरो, पहिल्या पिंडाने देह उत्पन्न होतो. दहा पिंडापासून अनुक्रमे पहिला उत्पत्ती, दुसरा कान, नाक, डोळे, तिसरा गळा, तोंड, छाती, बाहू, चौथा व पाचवा गुदद्वार, लिंग, सहावा मांड्या व जांघा, सातवा रक्त व इतर सप्तधातू, आठ संपूर्ण शरीर असे अवयव तयार होतात. नवव्या व दहाव्या दिवशी तो तहानेने भुकेने व्याकुळ होतो. अकरा, बारा, तेराव्याला तो जीवात्मा जेवून तृप्त होतो. या दहा दिवसात प्रेतकृत्याखेरीज भोजन व निद्रे निद्रेसह आवश्यक देहधर्म करावेत. त्याशिवाय मनोरंजनाचा कार्यक्रम करू नये. घरात देवकार्य किंवा धर्म करू नये. अतिथी आला तर त्याला कोरडा शिधा द्यावा. दहा दिवसानंतर अकरा, बारा आणि तेराव्या दिवशी सर्व जे आवश्यक कार्य आहे ते ते करावे. तिलांजली द्यावी, पिंडदान करावे. तेराव्या दिवशी आप्त नातेवाईक यांच्यासोबत जेवण करावे. असा विधी भगवंताने गरुडाला सांगितला व त्या प्रेताचा यमपुरीचा मार्ग सुरू झाला. हरिओम तत्सत.